कोरोना महामारीच्या या काळात दररोज काही ना काही धक्कादायक बाब घडत असून मनात धास्ती निर्माण होत आहे. कुठे रुग्ण ऑक्सिजन अभावी मृत्यू होतोय तर कुठे रुग्णालयात आग लागल्याने रुग्णाचा होरपळून मृत्यू होतोय. काही ठिकाणी रुग्णांना बेड मिळत नाही. आरोग्य यंत्रणा अक्षरशः कोलमडून गेल्यासारखी दिसते. असाच एक प्रकार 25 एप्रिल रोजी वर्धा जिल्हा रुग्णालयात घडला. कोरोना बाधित महिलेला जिल्हा रुग्णालयात स्ट्रेचर, व्हीलचेअर न मिळाल्याने आयसोलेशन कक्षापर्यंत जाण्याआधीच तिचा मृत्यू झाला. मनाला अतिशय सुन्न करणारी ही घटना आहे. या घटनेनंतर मृतकाच्या नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनावर गंभीर आरोप लावत हलगर्जीपणामुळे जीव गमवावा लागला. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमुळे सर्वांना धास्ती भरली असून एकीकडे आरोग्य सुविधा वाढविण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत असले तरी सामान्य रुग्णालयात मात्र सुविधांच्या अभावामुळे रुग्णासह त्यांच्या नातेवाईकांना कठीण प्रसंगाला सामोरे जावे लागत आहे. या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये याकरिता आरोग्य विभागाने अजून सजग राहण्याची गरज आहे.
आम्ही बघितलं, पाहिलं, तिथं कोणीच नव्हतं. मग पेशंटला एकदम हे थोडं होऊ देणार आहे. मग आम्हीच आणलं.
इथे आणलं तर ट्रीटमेंट केली का?
नाही, ट्रीटमेंट नाही केली.
तिथंच ठेवलं त्यांनी, तिथंच पाहत बसले.
तिथेच फक्त इंजेक्शन दिले फक्त एक.
पेशंट उचलासाठी वाट पाहत बसले, तिथंच जीव सोडला.
त्या गल्लीतून येतपर्यंत तिथंच त्या त्या झाडाखाली जीव सोडला.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.